क्रिकेटचा देव म्हणलं की आपसूक सचिन हेच नाव येतं, पण तो या पदाला पोहोचला त्याच्या गुरुमुळे. सचिनचे पहिले गुरु वडील रमेश तेंडुलकर, ज्यांनी त्याच्या मनात संवेदनशीलता आणि विचारशीलता निर्माण केली. दुसरा गुरु भाऊ अजित, ज्यांनी त्याचं खेळातलं कौशल्य ओळखून योग्य वेळेस योग्य ठिकाणी पोहोचवलं. आणि सर्वात महत्वाचे गुरु म्हणजे Achrekar सर. आचरेकर सरांबद्दलची सचिनची सगळ्यात सुंदर आठवण म्हणजे शिवाजी पार्कवर जेव्हा सचिन बॅटिंग करत असे तेव्हा आचरेकर सर मिडल स्टंपवर एक रुपयाचं नाणं ठेवत. गोलंदाजांना सरांचं चॅलेंज असे, कोणी सचिनची विकेट घेतली तर हे नाणं तुमचं, पण जर कोणी विकेट घेऊ शकला नाही तर ते नाणं जायचं सचिनच्या खिशात. त्या छोट्याशा नाण्यांमुळे सचिनला आत्मविश्वास मिळाला. कसोटीत दिवसभर बॅटिंग करण्याची ताकद, संयम आणि पक्क टेक्निक सरांच्या शिकवणीतून आलं. एका खेळाडूला क्रिकेटचा देव बनवायचं सामर्थ्य फक्त गुरुकडेच असतं. तुमच्या आयुष्यात असलेले असे कोण गुरु आहेत? तुमचं आयुष्य घडवताना त्यांनी दिलेली एक शिकवण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.